अरे मल्हारी मार्तंड शिव मल्हार yelkotyelkot.
मग yavatmalkar, तुम्ही घेतलं का या ganpati बाप्पांचं दर्शन? नावाप्रमाणे सुंदर अशी सजावट आणि तेवढीच सुंदर अशी त्रिशूल हातात घेतलेली गणरायाची मूर्ती. काही मित्रांनी बोलावलं आणि दर्शनाचं सौभाग्य लाभलं आम्हाला. लंबोदर पितांबर गणराया, khanderaya ने बानुबाईला उचललं तशीच प्रतिकृती गणरायाची.
अरे yelkotyelkot.
मित्रांनो, हे आहे jaymalhar Ganeshotsav मंडळ, नेताजी नगर, yavatmal.
Shiv Malhar.
मित्रांनो, तुम्हा सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. तुमची एकी, त्या गणरायाबद्दलचं प्रेम, उत्सव आणि तो आनंद खरंच मानलं तुम्हा लोकांना. उत्सव सर्व मिळून कसा करायचा हेच शिकवतं तुमच्याकडे. भेटूया पुन्हा, फॉलो नक्की करा.